एकच गेम वाजव.
Confirm.
सुट्टी.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. जसं की मित्रांनो, तुम्ही सुरुवातीला व्हिडिओ बघितला असेल, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढंही मटेरियल यूज केलेलं आहे ते तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्ही इझिली घेऊ शकता. आणि मित्रांनो, तुम्हाला मटेरियल घेताना काही इतर प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही मला इन्स्टा पेजला DM करू शकता. इन्स्टा पेजची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनललासुद्धा तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं, तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनललासुद्धा जॉईन होऊ शकता. तर मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही सर्वात आधी काय करायचं, जे काय मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रिसेट लिंक दिलेले आहेत बीटमार्क आणि शेक इफेक्टच्या, त्या तुम्ही Alight मोशनमध्ये इनपुट करून घ्यायच्यात. इनपुट करून घेतल्याच्या नंतर बीटमार्कचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्याच्या नंतर इथं बघू शकता मित्रांनो, इथं मी तुम्हाला काही लिरिक्स वगैरे लावून दिलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही सर्वात आधी काय करायचे, सुरुवातीला यायचे, एकदम सुरुवातीला यायचे. सुरुवातीला आल्याच्या नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. त्यानंतर मित्रांनो, इथून तुम्ही तुमचा कोणताही एक फोटो ॲड करून घ्यायचा. आता जसं की मित्रांनो, मी इथून हा फोटो ॲड करून घेतो. फोटो ॲड केल्याच्या नंतर शेवटी यायचे, एकदम शेवटी यायचे आणि जी काही फोटोची लेअर आहे तिला शेवटीपर्यंत ओढून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, जर तुमचा फोटो छोटा असेल तर फोटोवरती क्लिक करायचं आहे, वरती कोपऱ्यात 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि जे काही 5 नंबरवरती फिल कंपोजिशन एरिया नाव आहे त्याच्यावरती क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, आता तुम्ही काय करायचं आहे, थोडंसं पाठीमागं यायचं आहे, 4.22 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर मित्रांनो, आता तुम्ही काय करायचं, 4.22 सेकंदाच्या बीटमार्कपासून तर शेवटच्या बीटमार्कपर्यंत जेवढेही बीटमार्क आहेत त्या बीटमार्कप्रमाणे तुम्ही फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. त्यासाठी काय करायचं, तुम्ही 4.22 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचं आहे, फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि फोटोला मध्यभागी स्प्लिट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत तुम्ही समोरच्या बीटमार्कवरती येऊन फोटोवरती क्लिक करून फोटोला मध्यभागी स्प्लिट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही काय करायचे, जे काय आपली 4.22 सेकंदाच्या बीटमार्कपासून तर शेवटच्या बीटमार्कपर्यंत जेवढेही बीटमार्क आहेत त्या बीटमार्कप्रमाणे तुम्ही फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो, आता जे काही आपली 4.22 सेकंदाच्या बीटमार्कपासून तर शेवटच्या बीटमार्कपर्यंत जेवढे आपले बीटमार्क होते त्या बीटमार्कप्रमाणे मी फोटो स्प्लिट करून घेतलेला आहे. आता काय करायचं मित्रांनो, तुम्ही एकदम शेवटी यायचे, शेवटी आल्याच्या नंतर थोडंसं खाली यायचं आहे. इथं खाली आल्याच्या नंतर इथं बघू शकता मित्रांनो, मी इथं तुम्हाला एक रेक्टँगल ॲड करून दिलेला आहे. त्याच्या समोरील जी काही खाली जागा आहे तुम्ही त्याच्यावरती क्लिक करून ठेवायचं आहे आणि रेक्टँगलला एकदम वरती घ्यायचं आहे, फोटोच्या वरती घ्यायचं आहे.
त्यानंतर मित्रांनो तुम्ही काय करायचं, थोडंसं पाठीमागं यायचं आहे, तुम्ही 6.10 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचं आहे. इथं आल्याच्यानंतर जे काय आपला इथं 6.10 सेकंदाच्या बीटमार्कवरती फोटो आहे त्याच्यावरती क्लिक करायचे. क्लिक केल्याच्यानंतर इथं मित्रांनो जे काही चौकोनी बॉक्स आहे त्याच्यावरती प्लसचं बटन आहे त्याच्यावरती क्लिक करून कॉपी लेअर करून घ्यायचं आहे. त्यानंतर फोटोवरती क्लिक करायचं आणि वरती जे काही डिलीटचं ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं मित्रांनो इथं तुम्हाला खाली 6.10 सेकंदाच्या बीटमार्कवरती जे काही मी तुम्हाला ग्रुप लावून दिलेला आहे त्याच्यावरती क्लिक करायचे तुम्ही. त्यानंतर एडिट ग्रुपमध्ये यायचे, त्यानंतर सुरुवातीला यायचे. सुरुवातीला आल्याच्यानंतर जे काही चौकोनी बॉक्स आहे त्याच्यावरती जे काही प्लसचं बटन आहे त्याच्यावरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही काय करायचं, शेवटी यायचं आणि जी काही फोटोच्या समोरील खाली जागा आहे त्याच्यावरती क्लिक करून फोटोला ग्रुपच्या खाली घ्यायचे. त्यानंतर फोटोवरती क्लिक करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे, 3 नंबरच्या बटनवरती क्लिक करून फोटोला झूम आउट करून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 नंबरच्या बटनवरती क्लिक करून फोटोला खाली घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही फोटो व्यवस्थित चौकोनी बॉक्समध्ये लावून घ्यायचा आहे. त्यानंतर इथून बॅक निघायचं. बॅक आल्याच्यानंतर तुम्ही काय करायचं, 4.22 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचं आहे, इथं खाली यायचं आहे. आता जे काही मित्रांनो इथं आपला पहिला मोठा लेअरवाला फोटो आहे त्याच्या समोरील जी काही खाली जागा आहे त्याच्यावरती क्लिक करून ठेवायचं आहे आणि फोटोला एकदम खाली घ्यायचं. जे काही मी तुम्हाला सुरुवातीच्या लिरिक्स लावून दिलेले आहेत त्याच्या खाली घ्यायचं. त्यानंतर मित्रांनो तुम्ही काय करायचं, परत 4.22 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचं आहे. इथं आल्याच्यानंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायची. मीडियाच्या ऑप्शनमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो जे काही मी इथं तुम्हाला एक इमोजीची PNG add करून दिलेली आहे ती तुम्ही ॲड करून घ्यायची. ॲड केल्याच्यानंतर काय करायचं मित्रांनो, तुम्ही शेवटी यायचं, एकदम शेवटी यायचं आहे. शेवटी आल्याच्यानंतर जी काही PNGची लेअर आहे तिला शेवटीपर्यंत ओढून घ्यायचं आहे. त्यानंतर इमोजीवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे आणि फोटोला वरती घ्यायचं आहे. अशा प्रकारे PNGला वरती घ्यायचं आहे. वरती घेतल्याच्या नंतर मित्रांनो अशा प्रकारे PNG set करून घ्यायची. त्यानंतर मित्रांनो तुम्ही काय करायचं, थोडंसं पाठीमागं यायचं आहे. इथं तुम्ही काय करायचं मित्रांनो, 6.10 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचं आहे. इमोजीवरती क्लिक करून इमोजीला मध्यभागी स्प्लिट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत तुम्ही समोरच्या बीटमार्कवरती यायचं आणि इमोजीवरती क्लिक करून इमोजीला मध्यभागी स्प्लिट करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं मित्रांनो, तुम्ही इमोजीवरती क्लिक करायचं आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे आणि इथं तुम्हाला 3 फोटो दिसत असतील, त्याच्या जे काही मधला फोटो आहे त्याच्या थोडंसं साईडला अशा प्रकारे PNGला इथं घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही PNGला सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता एवढं सगळं झाल्याच्यानंतर आता आपल्याला इफेक्ट पेस्ट करून घ्यायच्यात. त्यासाठी इथून बॅक निघायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर जे काय आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे त्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर मित्रांनो जे काही पहिला इफेक्ट आहे त्याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथून बॅक निघायचं. बॅक आल्याच्यानंतर जे काही आपला बीटमार्कचा प्रोजेक्ट आहे त्याला ओपन करून घ्यायचं आहे.
ओपन केल्याच्या नंतर मित्रांनो इथं खाली यायचं, इथं खाली थोडंसं यायचं आणि जे काही आपला पहिला फोटो आहे त्याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथून बॅक निघायचं आहे, परत आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्याच्या नंतर मित्रांनो जे काही दुसरा इफेक्ट आहे त्याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथून बॅक निघायचं आहे, आपला बीटमार्कचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही काय करायचं आहे, आता समोर यायचं आहे, तुम्ही 4.22 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचं आहे आणि इथं खाली यायचं आहे. जे काही मित्रांनो आता इथं जे काही आपले 4 फोटो आहेत त्यांना तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यासाठी काय करायचं आहे, फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो जे काही आपले 4.22 सेकंदाच्या बीटमार्कवरती जे काही 4 फोटो आहेत त्यांना तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो तुम्ही या 4 फोटोंना इफेक्ट पेस्ट केल्याच्या नंतर काय करायचं, तुम्ही समोर यायचं आहे. अशा प्रकारे समोर यायचं मित्रांनो, तुम्ही 7.27 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचं आणि जे काही आपला इथं 7.27 सेकंदाच्या बीटमार्कवरती फोटो आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर परत आता तुम्ही काय करायचं मित्रांनो, 9.16 सेकंदाच्या बीटमार्कवरती जो काही आपला फोटो आहे त्याला सोडून द्यायचं आहे आणि जे काही शेवटचा फोटो आहे त्याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो या फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करून घेतल्याच्या नंतर इथून बॅक निघायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर जे काही आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे त्याला ओपन करायचं आहे आणि जे काही शेवटचा इफेक्ट आहे 3 नंबरचा त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथून बॅक निघायचं आहे, परत आपला बीटमार्कचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्याच्या नंतर मित्रांनो आता तुम्ही काय करायचे, समोर यायचे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही समोर यायचं आणि जे काही आपला 9.16 सेकंदाच्या बीटमार्कवरती राहिलेला फोटो होता त्याला तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करायचा. त्यासाठी फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो आता या फोटोंना इफेक्ट पेस्ट केल्याच्या नंतर इथं जो काही आपला व्हिडिओ आहे तो पूर्णपणे बनून झालेला आहे. आता याला डाउनलोड करण्यासाठी वरती कोपऱ्यात शेअरच्या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि जे काही व्हिडिओच्या समोरील छोटासा ॲरो आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथून तुम्ही क्वालिटी वगैरे सिलेक्ट करून घ्यायची. त्यानंतर एक्सपोर्ट नावावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जो काही आपला व्हिडिओ आहे तो डाउनलोड व्हायला सुरुवात होईल. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ हाच होता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.